या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पावसानं तुफान हजेरी लावलेली आहे. मोठा पाऊस बरसत आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. हे दृश्य आहेत वाशी तालुक्यातील पारडी फाटा परिसरामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. थेट दृश्य शेतकऱ्यासाठी आम्ही महत्त्वाची बातमी तुम्हाला दाखवत आहेत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. रात्री सात वाजण्याच्या सुमारामध्ये मोठा पाऊस पडत आहे या भागामध्ये. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकासाठी आम्ही थेट दृश्य दाखवतोय. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, थेट आम्ही तुम्हाला टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवत आहेत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, वाशी तालुक्यातील पारडी फाटा परिसरामध्ये मोठा पाऊस पडत आहे. थेट दृश्य. बातमी कोणतीही असो, तुम्हाला जर पाहायची असेल तर फक्त टुडे समाचार या चॅनलवर पाहायला मिळेल. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी चाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. आता चॅनल सबस्क्राईब करा. थेट दृश्य उस्मानाबाद जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील हे दृश्य आहेत. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. तुफान पाऊस पडलेला आहे या भागामध्ये. शेतामध्ये पाणीच पाणी साचलेलं आहे. थेट दृश्य.